एक प्रश्न एक गुण. एका त्रिकोणाच्या कोनांच्या मापाचे गुणोत्तर 2:3, 3:4, तर त्यापैकी सर्वात मोठ्या कोनाचे माप किती? बघा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे या पद्धतीचे वेगवेगळे प्रश्न परीक्षेत विचारलेले आहे, पण सगळ्यांचा कन्सेप्ट जो आहे ना तो नेहमी सेमच राहील. ठीक आहे. बघा याच्यात फक्त एक गोष्ट सांगायची अशी, हे जे स्टार तुम्हाला फुल दिसत आहे, इथे स्टार नाही, इथे डिग्रीचं चिन्ह आहे, डिग्री. ठीक आहे. डिग्री म्हणजे मित्रांनो जसं आपण हे एक ट्रायंगल काढतो की नाही, तर त्या ट्रायंगलमध्ये समजा हा अँगल जो आहे कोन, हा किती आहे समजा 30 डिग्री, असं वाला डिग्री दिलेला आहे. ठीक आहे. तर इथे स्टारला वेगळं काही गृहीत धरू नका. ठीक आहे, हे डिग्रीमध्ये असलं पाहिजे, 60 डिग्री, 50 डिग्री, 40 डिग्री असं. ठीक आहे. तर बघा हा प्रश्न जो आहे याला कसं सॉल्व्ह करायचं, एका त्रिकोणाचे कोणाचे मापांचे गुणोत्तर दिलेलं आहे, तर त्या 2:3 आणि 3:4 दिलेलं ना, म्हणजेच काय झालं मित्रांनो 2x 3x 2 3 4 दिलेलं आहे. हे काय गुणोत्तर आहे मित्रांनो. तर आपण लास्ट एक व्हिडिओ घेतलेला होता त्याच्यात सांगितलेला आहे रेशो असताना तुम्ही काय करता 2x आणि इथे 3x आणि हे काय झालं मित्रांनो 4x. आता हे कशाबद्दल आहे मित्रांनो, असं गरजेचं नाही की नेहमी त्रिकोणातच राहणार आहे. ठीक आहे, बाकी इतर डायग्राम्स रिलेटेड पण राहू शकते. ठीक आहे, जसं पण ते प्रश्न जेव्हा तुम्हाला येतील समजा पुढे तेव्हा तुम्हाला समजेलच. त्यापैकी सॉरी गुणोत्तर आहे त्रिकोणाच्या कोनाच्या. ठीक आहे, तर हे काय दिलेलं आहे मित्रांनो, त्रिकोण दिलेला आहे. ठीक आहे, आता त्रिकोणाचं कसं असते मित्रांनो, कोणता पण ट्रायंगल असो एक्झाम्पल, तर हे जे कोन असतात ना मित्रांनो, ह्या तिन्ही कोनांची जर बेरीज केली, समजा हा ए आहे, हा बी आहे, हा सी आहे, तर हे जे कोन आहे angle A, angle B, angle C, त्या तिघांची जर बेरीज केली ना मित्रांनो, तर यांची बेरीज काय यायला पाहिजे, नेहमी 180 यायला पाहिजे. समजलं का? जर एखादं वर्तुळ असेल तर वर्तुळाची काय येत असते मित्रांनो 360 डिग्री. समजलं? जर वर्तुळ दिलेलं असेल म्हणजे सर्कल दिलं असेल आणि तुम्हाला असं पर्टिक्युलर दिलेलं आहे गुणोत्तर वगैरे, तर त्यांची बेरीज जर केली अँगल्सची वगैरे इथून, ठीक आहे, तर ती अँगल्सची बेरीज काय यायला पाहिजे 360. पण इथे ट्रायंगल दिलेला आहे म्हणजे त्रिकोण दिलेला आहे, त्याची किती आली पाहिजे बेरीज मित्रांनो 180 डिग्री यायला पाहिजे. मग आपल्याला फक्त सिम्पल करायचं, हे रेशो दिलेला आहे ना अँगल्सचे, तर हा पहिला अँगल, हा दुसरा अँगल, हा तिसरा अँगल, ठीक आहे, ए बी सी मधला हा ए असेल, हा बी असेल, हा सी असेल, त्यांची बेरीज किती यायला पाहिजे मित्रांनो 180 डिग्री. समजलं? आता याच्यातून काय करायचं, आपण एक्सची व्हॅल्यू काढायची. तर एक्सची व्हॅल्यू जर भेटली तर त्याला उत्तराला टिक करायचं का नाही, तुम्ही हे तीन अँगलपैकी एक अँगल विचारलाय, मग आता त्याच्यात वेगवेगळे प्रश्न बनतात. वेगवेगळे म्हणजे कसं, तर त्यापैकी सर्वात मोठ्या कोनाचे माप किती, सर्वात मोठा म्हणजे कोणता आला मित्रांनो 4 गुणेला एक्स, 4x बरोबर किती. समजलं का? हा प्रश्न काय विचारला, सर्वात मोठ्या कोनाचे माप, तर आपल्याला 4 इंटू एक्सची व्हॅल्यू सांगायची आहे, म्हणजे एक्सची व्हॅल्यू काढल्यानंतर त्याला 4ने गुणायचं.
याच्यात वेगळा प्रश्न अजून कसा विचारतात परीक्षेत, सर्वात लहान कोनाचे माप किती. मग सर्वात लहान जर विचारला असता तर 4x नाही, मग तुम्हाला 2x बरोबर किती, समजलं? म्हणजेच x ची व्हॅल्यू काढायची आणि त्याला करायचा 2 ने गुणाकार, मग हा झाला लहान कोन. ठीक आहे, समजलं का? आणि सर्वात लहान आणि सर्वात मोठा सोडून जो तिसरा कोन आहे तो जर विचारला तर मग कोणता येणार आहे, तो 3x येणार आहे. समजलं का? ते डिपेंड करते परीक्षेत काय विचारतील. तर तुम्हाला कन्सेप्ट समजला. आता सॉल्व्ह करून बघू किती झाले मित्रांनो, 4 आणि 2 6, 6 आणि 3 किती झाले मित्रांनो 9, 9x बरोबर 180 डिग्री. ठीक आहे, तर x बरोबर किती झाले मित्रांनो, 180 भागिले 9, 9 2 जा 18 आणि हा 0 जसाच्या तसा, तर किती झाले मित्रांनो, एक्सचं व्हॅल्यू किती आली 20 डिग्री. बघा इथे ऑप्शनमध्ये दिलेलं नाही आहे 20 डिग्री, जर चुकून एखादं 20 डिग्री दिलं असतं तर त्याला टिक करू नका, समजलं का? कारण की एक्स नाही विचारलाय, आपल्याला विचारला सर्वात मोठ्या कोनाचे माप. तर मोठा कोन म्हणजे याचा गुणाकार 4 सोबत, कारण की 4 इंटू एक्स, तर एक्सची व्हॅल्यू होती 20, तर याचा गुणाकार 4 सोबत, तर काय आलं मित्रांनो 4 दुनी 8 म्हणजेच 80 डिग्री. समजलं का मित्रांनो? हे जे 3 कोन होते त्यातला जो मोठा कोन होता ना तो 80 डिग्रीचा आहे, समजलं का?